श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर चला, आज आपण नाचणीची भाकरी करूया. पांढरी नाचणी. नाचणीमध्ये पण दोन प्रकार आहेत, एक पांढरी आणि एक लाल. तर मी आज पांढऱ्या नाचण्याची भाकरी करते. पाणी गरम करून घ्यायचं आणि त्या पिठामध्ये घालायचं, कारण भाकरी छान येते. बिना गरम पाणी घेता जर तुम्ही भाकरी केली तर ती भाकरी व्यवस्थित येत नाही, म्हणजे ती थापतानाच इराडते, म्हणजे चिरा पडतात त्याला आणि मग ती भाकरी येतच नाही. कोमट म्हणजे गरम असं कडक कडक पाणी घातलं ना त्याच्यात की भाकरी छान येत्या, मऊसूत राहते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही भाकरी शुगरच्या माणसांसाठी खूप महत्त्वाची आहे, त्याच्यामधून कॅल्शियम भेटते. तर मी आत पीठ मळून घेतलं बघा, छान असं चांगलं मळून घ्यायचं खसखसून, म्हणजे भाकरी खूप छान होते. मी परत कधीतरी तुम्हाला लाल नाचण्याच्या पिठाच्या भाकरी करून दाखवेन. माझं बाळ लहान आहे आता, 4 वर्षाचं, तर त्या बाळाला मी लाल नाचण्याच्या पिठाचं खीर करून घालत होतो, कारण हे घरचं नाचणं आहे आमच्या शेतातलं, त्याच्यामुळं केमिकल वगैरे काही नाही. ते नाचणीसत्व विकत आणा, ते घाला, काही नाही. घरचंच पीठ मी त्याला शिजवून घालत होतो. हे बघा, माझी भाकरी तयार झाली. खूप छान भाकरी होते. आमचं बाळ तर आहे ना खूप आवडीनं भाकरी खाते गरम गरम, मुलगी पण माझी. आणि या गरम गरमच भाकरी खायला लागतात, म्हणजे नंतर वातड पाणी लावून घेतलं भाकरीला मी आता. आणि पाणी लावून लगेच थोड्या वेळात लगेच म्हणजे सुकू द्यायचं नाही ते, नाहीतर ती वारं वडते भाकरी, फुगत नाही, मग कठीणपणा धरतं तिला. हे बघा, आता मी परतली, बघू शकता तुम्ही किती छान भाकरी बघा परतली. आणि तवा गरम असला ना पटपट भाकरी होते. चुलीवर पण ह्याच्यापेक्षा भारी, गॅसपेक्षा भारी भाकरी होत्या. त्या चुलीवरच्या आतल्या रक्षानं भाकरी खूप छान होते. रसक्याने कसे छान भाकरी फुगली तुम्ही बघू शकता तुम्ही. बघा कशी झाली भाकरी नाचणीची, छान ना. श्री गुरुदेव दत्त.